नमस्कार, बाबा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक अशा प्रेम कहाणीबद्दल जाणून घेणार आहोत जी समाज माध्यमामुळे शक्य झाली. महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेला बिग बॉस स्टार Suraj Chavan आणि सोशल मीडियावर धुमाकूळ घालणारी प्रियंका चौहान यांच्या अनोख्या प्रेम कहाणीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. सूरज चव्हाण एक नाव जे बिग बॉसच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचले. त्याची खेळातील तल्लख बुद्धी, साधेपणा आणि प्रेक्षकांच्या मनात आपली खास जागा निर्माण करणारा सूरज, पण त्याचं लक्ष एका वेगळ्याच व्यक्तीकडे होतं, सोशल मीडियावर धुमाकूळ घालणारी प्रियंका चौहान. प्रियंका चौहान एक गरीब मुलगी जी वीट भट्टीवर काम करत होती, पण तिचं नशीब बदललं सोशल मीडियामुळे. टिकटॉकवरील ती आपल्या साध्या पण प्रभावी व्हिडिओने लोकांच्या हृदयात जागा करू लागली. तिचं सौंदर्य आणि तिच्या अनोख्या व्हिडिओने तिला रातोरात स्टार बनवलं. सूरज चव्हाण तिचे व्हिडिओ रोज पाहू लागला. तिच्या साधेपणाने आणि सौंदर्याने तो तिच्या प्रेमात न कळत पडला. सूरज तिला प्रत्येक व्हिडिओला लाईक करायचा. तिच्या चेहऱ्यावरचा गोडवा त्याच्या मनात प्रेमाची भावना जागू लागला. एक दिवस सूरजने ठरवलं की प्रियंकाला आपल्या मनातील भावना व्यक्त करायची वेळ आली आहे आणि एका खास क्षणी त्याने विचारलं, प्रियंका, तू माझ्याशी लग्न करशील का? हा क्षण प्रियंका आणि सूरज दोघांसाठी अनोखा आणि भावूक होता. प्रियंका जी एकेकाळी वीट भट्टीवर काम करणारी होती, आज एक प्रसिद्ध सोशल मीडिया स्टार झाली होती. सूरज चव्हाणसारख्या व्यक्तीने तिला लग्नाची मागणी घातल्यामुळे ती थोडीशी गोंधळली, पण तिच्या डोळ्यात भावनांचा पूर आला होता. या अनोख्या प्रेम कहाणीला काय वळण मिळेल? सूरज चव्हाण आणि प्रियंका चौहान यांच्या नात्याचं पुढे काय होईल हे पाहण्यासाठी तुम्ही फक्त BABA NEWS पाहत राहा. धन्यवाद.